त्यांना खायला टाकतोय. आज हे गुरं घरीच आहेत, आई पप्पा बाहेर गेले, तर त्याच्यामुळे आज ह्यांचा घरीच नंबर आहे. त्यांना टाकले खायला, सगळ्यांना टाकले, वरच्या शेडमध्ये पण टाकायचे. हे गाय मारी ती. आज सोमवार आहे, काल रविवारपासून दिवसाची लाईट चालू झाली, तर आता लाईट दिवसा येते. तर आपण गाजरं भिजायला पाणी सोडले, तर तेच मी पाणी बघतोय कुठे गेले कुठे नाही गाजराचं. आता गाजरं पटपट मोठाले होतील, कारण की तण पण काढून घेतले आणि आता पाणी पण दिले ना. तर मित्रांनो, आज हे गुरं सांभाळायला मी एकटाच आहे. भैयाने फक्त ह्या तीन गाया पाणी पाजल्यात आणि भैया गेलाय ऊस भिजवायला, म्हणजे ऊसाचे दार दारे धरायला, आणि मी गाजराचे दारे धरणार. ह्या गाया बघायच्यात. प्लस मला काल जे शेत पेरलं होतं ना, तर त्या शेताला आवथानाच राहिले, तर ते आवत पण हाणायचे, पण आवत थोड्या वेळाने हाणायचे. अगोदर ह्या गुरांची व्यवस्था करून घेतो. यांना खायला मी टाकलेलं होतं, आता ह्यांचं खायचं संपत पण आलंय. मग ह्यांचं खायचं संपलं की ह्यांना एकदा पाणी पाजून घ्यायचं. मग ह्यांचं पाणी वगैरे पाजून झालं ना, मग त्याच्यानंतर परत मी आवत आणायला जातो. थोडंसं आवत आणायचं आहे, म्हणजे काल पेरलेलं ते शेत, तर त्या शेताला आवत आणून परत संध्याकाळचं ह्यांना खायला टाकायचे. मी आता ह्यांना नेपेरची कुट्टी टाकली, संध्याकाळी भुसा टाकेल किंवा मग मुरघास खायला टाकेल ह्यांना. तर ह्यांना पाणी पाजायचं राहिले आणखीन. तर ह्याच्यातली मी स्टॅलिन आणि मेंटास तिकडं चरायला बांधल्यात. ते बघा, स्टॅलिन तिथं चरायला बांधली आणि मेंटास तिथं चरायला बांधली, कारण ऊन पण जास्त पडते आणि आता चरायला पण जागा नाही ना, नाही तर चरायलाच गुरं मला बांधायची होती. म्हणजे काय होतं, खायचं पण वाचतं आणि ओझ आणावं लागतं खायला तिकडून, तर त्याच्यामुळं बहुत. आणि वरच्या शेडमध्ये काबरी आणि गवळ्या ते दोघं पण चरायला बांधलेत मी, आणि बाकी खिलेरी आणि त्यांना खायला टाकले. कारण एक बिंदा आता हे गुरं खातात मस्तपैकी. तर त्याच्यात अगोदर वृंदा आणि ही पाठीमागची गंगा, ह्या दोघींचा नंबर आधी पाण्यावर, ह्यांना पाणी पाजायचं, मग सीताला पाणी दाखवतो, मग त्याच्यानंतर हळूहळू सगळ्यांना. चला आता पलीकड वृंदा अलीकड गंगा दोघी पाणी पितात. काल मी माशाचे पिल्ले सोडलेत ह्या हौदात, तर ते तिकडल्या कोपऱ्यात राहतात ते जास्त करून माशाचे पिल्ले पण आहेत. आणखीन मेलं तर कोणच नाही, म्हणजे सगळे पिल्ले जिवंत आहेत. आता आणली शुभश्री आणि राणी. हळूहळू सगळ्यांना पाणी पाजतो, पण वेळ लागतो ना, म्हणजे एका खेपीत म्हणजे एकदा येताना दोनच गाया येतात, तसे वीस गुरांना पाणी पाजायचं नाही, तीन पाजलेत भैयानी, तरी मला एक दहा बारा चक्कर तर आरामात मारावं लागतात. काही काही गुरांना एकट्याला आणावं लागतं, जसं की हरण्याला मला एकट्यालाच आणावं लागेल, हरण्याला सोबत जोडी नाही ना कोणी यायला. हे शुभश्री चल, राणी. आता ह्या दोघी आणल्यात, गव्हाणीचा फक्त हरण्या राहिल्या पाणी पाजायचा. थांबला आली, चल. आजचा दिवस तर एक गुरांना बघण्यातच जातोय काय की असं मला वाटतंय, कारण की एवढे गुरं जायचं यायचं, परत ह्यांना खायला वगैरे टाकायचं, परत स्टॅलिनची जागा बदलली, मेंटासला जागेवर बांधलं. चल गौरांग.
आपण काल ज्या शेतात गहू पेरला होता ना, तर त्या शेताला मी आज मशागत करून घेतोय. गुरांच्या कामामुळं आणि एकटाच होतो त्याच्यामुळे लय उशीर झाला मशागत करायला, पण दिवस मावळेपर्यंत एवढी मशागत करून होईल.
ऐक, हे बघा अशी चालू आहेत पाटं काढायचे. इथून एक काढला, पलीकडून एक, आणि आणखीन पलीकडे तीन काढायचे.